मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, अभिराज कलेक्शनच्या नवीन कोऱ्या भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? मी मजेत, तुम्ही कसे आहात? असेच मजेत राहा, सुखात राहा, आनंदात राहा. आजचा दिवस आणि पुढचे सगळे दिवस तुम्हाला सुखात आनंदात जाऊ द्या. सो आजचा थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. आजचा विषय आहे घरात उंबरठा असतो त्याच्यावरती आपण हळदीचं लेपन कसं करावं, का करावं, कधी करावं, कोणत्या वेळेला करावं, हे सगळं मी आज तुम्हाला व्हिडिओमधून सांगणार आहे. सो माझ्याबरोबर तुम्ही कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, यात खूप छान छान तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ असेच माझे बघत राहा. तुमच्या छान छान मला रिस्पॉन्स येत आहे व्हिडिओजला माझ्या. आता सध्या मी मिक्स व्हिडिओ टाकणार आहे, कधी हे असे आता जसं आजचा व्हिडिओ आहे, मग नंतर होळीचा मध्येच व्हिडिओ टाकणार आहे. आता मला गावा गाव आता मी जरी इथे असले तरी गावावरनं माझा आमच्या गावावरूनच मला आम्ही आमचे गावचे जे गेले आहेत मंडळी घरचे, ते मला तिथून पोस्ट करत आहेत. गावचे आमचे कसे गवळण येतात नाचायला वगैरे, ते सगळं मला गावावरनं मिळतात व्हिडिओज. मी ते मिक्स व्हिडिओज टाकणार आहे. सो आजचा हा व्हिडिओ आहे तो जो उंबरठ्यावर लेपन आपण कसं करावं, हा आजचा व्हिडिओ आहे. याचा नेक्स्ट व्हिडिओ असणार ह्याचा होळीचा असणार आहे, जो माझ्या घरून मला कालच मिळाला आहे. तुम्ही तुम्ही नक्की तो बघा व्हिडिओ, तो खूप छान आहे. आमचं गुहागर कसं आहे ते बघा तुम्ही, आमची आमची पद्धत काय आहे, तुमची पद्धत काय आहे ते मला कमेंट्स करून सांगा. सो आजचा हा व्हिडिओ पुढपर्यंत शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे मी दाखवणार आहे की हळदीचं लेपन कसं करावं. So be connected, continue. इथे तुम्ही म्हणाल लेपन करायचं, बापरे याच्यासाठी काय काय साहित्य लागेल, तर असं काही मोठं साहित्य लागणार नाही आहे, जे आपलं घरच्या घरी आहे तेच वापरायचं आहे. माझे केस खूप पांढरे झाले आहेत. आता मी असं थोडासा वेगळा विचार करते, केस पूर्ण व्हाईट करायचे फुल एकदम मस्त हेअरकट करायचं आहे, कारण आता आता कंटाळा आला ह्या ब्लॅक हेअरचा. हे मध्येच व्हाईट होतात असे इथूनच आणि मग इथे ब्लॅक असतात. सो मी असा मी असा विचार केला आहे की पूर्ण व्हाईट करायचे आहे आणि मस्त एक कट करायचा आहे छोटासा असा. सो तुम्हाला काय वाटतं, मी करू की नको असं, तुम्हाला कमेंट्स करून सांगा. थोडा वेगळा लुक असा असं ट्रेंडी लुक, ट्रेंडी आता जमान्याबरोबर चालायला लागतं आपल्याला, है ना, असं ओल्ड राहून चालत नाही. सो आता आपण बघूया आपण काय साहित्य लागतात ते. घरच्या घरचेच साहित्य आहेत, छोटेसे आपल्या घरच्या जो डेली यूज आपण यूज करतो ते साहित्य. पण त्याच्यात मेन एक मोठं असं इम्पॉर्टंट इन्ग्रीडियंट्स आहे, म्हणजे ते, ते तुम्हाला तुमच्या घरी सगळ्यांच्याच घरीच असतं, पण नसेल तर तुम्ही ते नक्की विकत घेऊन या आणि घरात नेहमी ठेवा. सो मी दाखवते कोणतं साहित्य आहे ते. सो हे बघा, अशी अशी ही घ्यायची आहे वाटी, शक्यतो अशी स्टीलचीच घ्या, प्लास्ट ची प्लास्टिकचं घेऊ नका, कारण प्लास्टिकचं घेतलं की हळद आपण यूज करणार आहोत, मग ते त्याचे हळदीचे डाग जात नाही. सो असं स्टीलचंच घ्या एक. आणि एक त्याच्यानंतर लागणार आपल्याला हे हळद, जी हळद नॉर्मल असते आपल्या देवघरात तीच मी यूज करते, ही हळद घ्यायची आहे. आणि लागणार आपल्याला हे पाणी, हे सोडायचं नाही, याच्यात सो पाणी भरून ठेवलेलं मी, ते आहे पाणी आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे आपल्याला जे लागणार आहे गोष्ट ती म्हणजे हे हे आहे गोमूत्र, जे सगळ्यांच्या घरात असतं, नसेल तर नक्की तुम्ही घेऊन या. हे गोमूत्र हे तुम्हाला एवढंसंच का आहे, तर हे प्युअर गोमूत्र आहे जे गावच्या गोठ्यातून आलेलं आहे आमच्या प्युअर, जे मला एका काकाने दिलं होतं, ते त्यांनी त्यां त्यांच्या गाव गावचं आहे, सिंधुदुर्ग ते रा तिथे असतात, ते त्यांनी दिलं आहे. हे प्युअर गोठ्याचं गोठ्यातलं आहे. जे आपले इथले जे नॉर्मल मिळतं मुंबईला ते थोडं म्हणजे जसं ते जसं आता त्यांचा जो मालक त्यांना खायला घालेल चारा, त्याप्रमाणे ते गोमूत्रमध्ये थोडंसं ते उतरतं, जसा वेगळा थोडासा अर्क त्याचा. पण हे जे आहे ते प्युअर आहे. हे जसं पूर्ण थोडं एक दोन थेंब जरी शिंपडले घरात तर पूर्ण घरभर तो गोठ्यात आल्यासारखं वाटत, <laughs> एकदम फील येतं गोठ्यात आल्यासारखा. सो हे थोडंसंच आहे, त्याने थोडंच दिलं, त्यांच्याकडे थोडंच होतं, मी अजून मागवले आहे त्यांच्याकडे. सो हे हे आम्ही थोडं थोडं करून वापरतो. आम्ही हे दर गुरुवारी पूर्ण अख्ख्या घरभर दर गुरुवारी आणि शुक्रवारी जी आमच्या घरात पूजा असते देवीची, अन्नपूर्णा मातेची, तेव्हा हे आम्ही यूज करतो. आणि गुरुवारी म्हणजे आपलं साईबाबांचं असतं, पारायण वगैरे मी करते, तर हे त्याच्यासाठी असतं हे, तेव्हा आम्ही हे शिंपडतो घरभर. हे दोन दिवशी आम्ही हे यूज करतो. ते आता हे संपलेलं आहे, थोडं थोडंसंच आम्ही यूज करतो. हे सगळ्यांनी प्रत्येकाच्या घरात हे ठेवा. सो याच्यामध्ये आपण हे मिक्स करायचं आहे हळद, दोन तीन थेंब फक्त गोमूत्र आणि थोडंसं पाणी. आणि तुम्हाला पेस्ट कशी करायची हे मी दाखवते जरा, थांबा. सो आपण इथे आता वाडगं घ्यायचं आहे, त्यात टाकायचं आहे हळद. जेवढा तुमचा उंबरठा असेल तेवढीच घ्यायची आहे, वेस्ट करायची नाही. त्याच्यानंतर पण घ्यायचं आहे थोडंसं आहे बघा, दोन दोन तीनच थेंब घ्यायचे आहे, जास्त नाही घ्यायचं आहे गोमूत्र.
हे बघा, गोमूत्र दोन तीन थेंब टाकल्यानंतर पाणी घ्यायचं आहे. पाणीसुद्धा तुम्हाला जेवढं लागेल तेवढंच घ्या, जास्त पातळ करायचं नाही, घट्ट जसं आपण हे बघा, ह्याच्यामध्ये तुमच्याकडे जर चाफ्याचा अत्तर असेल किंवा मोगऱ्याचा अत्तर असेल तेही तुम्ही टाकू शकता ह्याच्याबरोबर, पण गोमूत्र हे मस्ट आहे, हे गोमूत्र हे लागतंच, त्याशिवाय आपलं पॉझिटिव्ह एनर्जी कशी काय येणार घरात, हळदीने तर येतेच, तुम्हाला गोमूत्रसुद्धा लागणार. पण जर तुम्ही इसेन्स टाकलं, अत्तर टाकलं तर त्याच्यामुळे पूर्ण दिवसभर तुमच्या त्या दारामधून जसं तुम्ही एंटर कराल किंवा ज पूर्ण अख्खं घरभर तुमचं ते तो वास सॉरी सुवास सुगंध दरवळत राहतो घरभर पूर्ण दिवसभर. सो हे असं कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे त्याची, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. सो आता हे आपण आपण उंबरठ्यावरती लावायला जायचं आहे. तुम्हाला दाखवते मी कसं लावायचं, त्याच्यानंतरची प्रोसेस दाखवते काय असते. शक्यतो तुम्ही हे मंगळवारी किंवा शुक्रवारी करा. उम घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन लावण्याने अनेकदा तुम्ही पाहिलं असेल, पण असं का केलं जातं हे तुम्हाला ठाऊक आहे का? असा कधी विचार केला आहे का तुम्ही? नाही ना? तर हे मी का काय आहे हे तुम्हाला मी आता सगळं सांगणार आहे. हे करून काय फायदे मिळतात हे तुम्हाला याबद्दल थोडीशी मी माहिती देणार आहे. तर चला तर मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगते. सो वास्तविक ज्योतिषशास्त्रानुसार घरातल्या घरातील मसाल्यांचा संबंध हा ग्रहांशी जोडण्यात आलेला आहे. हे तुम्हाला माहीत होतं का? पूजेत काही मसालेही वापरले जातात. हळद देखील त्यापैकी एक आहे. आयुर्वेदिक आयुर्वेदात शब्द सॉरी आयुर्वेदात हळद खूप फायदेशीर असल्याने असं सांगितलेलं आहे आणि चम चमत्कारिकसुद्धा सांगितलं जातं. हळदीच्या लेपाने उपाय केल्याने घरातील विविध समस्या आणि प्रत्येक दुःख नाहीसं होतात. असं मानतात की घराच्या उंबरठ्यावरती हळदीचा लेप लावल्याने अनेक फायदे आहेत. चला तर मग मी तुम्हाला सविस्तर याचे फायदे सांगते लवकर, असं पॉईंटशीर. सो त्याचा एक पहिला पॉईंट आहे, हळद अतिशय पवित्र मानली जाते, म्हणून घरच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन लावल्याने सकारात्मक ऊर्जा येते आणि घरात सुख सुख शांती नांदते. घरातून नकारात्मक शक्ती निघून जाते आणि संकटही टळतात.
तसंच त्या दुसरं आहे, ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या उंबरठा हा ग्रहांचा केंद्रबिंदू मानला जातो. हे तुम्हाला ठाऊक होतं का आधी? म्हणूनच असे मानले जाते की उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्याने घरातील वास्तू आणि ग्रहदोष दूर होतात. जसं रा जसं काही राहूचा दुष्प दुष्परिणाम घरावर होत नाही आणि घरात सुख समृद्धी आणि वृद्धी होते. आणि तसंच सांगितलेलं गेलं आहे की घराच्या मुख्य दरवाजावर श्री गणेश गणे श्री गणेशाचे पुत्र शुभ आणि लाभ स्थापित केले जातात. त्यामुळे उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्याने घरात शु नेहमी श सर्व शुभ कार्य होतात. ते तर आपल्या सर्वांच्या घरात होतं, हे तुम्हालाही ठाऊक आहे. असे मानले जाते की दररोज उंबरठ्यावर स्वास्तिक काढून त्यावर लेपन केल्याने माता लक्ष्मी आणि माता अर्णपूर अन्नपूर्णा सॉरी अन्नपूर्णा प्रसन्न होतात. अशा घरात कधीच असं कमतरता पडत नाही कसलीही, लक्ष्मीचा वास कायम राहतो. सो हे अशा याचे उंबरठ्यावरती हळदीचा लेप लावण्याचे खूप असे फायदे आहेत, जे आम्ही दर शुक्रवारी करतो. शुक्रवारी करण्याचा कारण आहे की आमच्याकडे घरात अन्नपूर्णा माता आहे. तो अन्नपूर्णा मातेची आम्ही शुक्रवारी दर शुक्रवारी पूजा करतो. त्याच्यासाठी आम्ही हे सकाळी लवकर उठून हे सगळं करतो आणि त्यानंतरच देवपूजा चालू करायची. आधी तुम्ही हे लेपन करायचं, नंतरच घरात घराची देवपूजा स्टार्ट करायची आहे. लेपन आधी करायचं नंतर देवपूजा असं नाही असतं. आधी उंबरठ्याची तुम्ही पूजा करायची आहे, चांगलं हळद कुंकू लावायचं आहे त्याला, त्याची फुलाने असे स्वस्तिक काढायचे आहे दोन्ही साईडला, रांगोळीनी फुलांनी तिला सजवायचं आहे, रांगोळी काढायची आहे छानपैकी दे दारात, आणि त्याला नंतर दोन साईडला बत्ती लावायची आहे. आज मी बत्ती लावायला विसरली, पण मी धूप दाखवला आहे कापूरचा. सो इथे धूप काही जण लोभान लाव लावतात, ते वास येण्याचं असतं ते ब्लॅक कलरचे, त्याला मी नाव विसरले आता, त्याचं काहीतरी म्हणतात, कारण आम्ही ते जास्त यूज करत नाही, कारण अभिराला ॲलर्जी आहे त्याची. सो आम्ही हे काय म्हणतात कापूर यूज करतो. आमच्या घरात कापूर सतत असतो चालू. आता कापूरचा पण एक व्हिडिओ येणार आहे. मी जी एक वस्तू विकत घेतली त्याचा मला छान असा अनुभव आला, इफेक्ट झाला आहे, घरात छान मस्त एकदम प्रसन्न वाटतं. त्याचा पण एक व्हिडिओ काढले बनवला आहे मी अनबॉक्सिंगचा, तो पण मी टाकणार आहे. सो कापूर तुम्ही जास्तीत जास्त यूज करा. आणि मग असं इथे मी छान असं लेप करते. आता हे झालेलं आहे माझं लावून छान असं चमच्याने चमच्याने तुम्ही लावा, म्हणजे सगळ्या ठिकाणी एक इक्वल लागतं. हाताने बोटाला लावलं की त्याचे ठसे उठतात. सो चमच्याने मस्त लावा, असं इक्वल होतं. हे बघा, असं चमच्याने लावलं की सगळीकडे इक्वल पसरतं. आता ह्याला सुकायला जवळजवळ दहा ते वीस मिनटं लागणार. जर त्याला फॅनच्या फॅन म्हणजे आता माझ्या घरी तो फॅन आहे, टेबल खालचा तो फॅन आहे स्टँडिंग, त्याने मी सुकवणार आहे दहा मिनटात पटकी झटकीपट, कारण मला आता खूप घाई झाली आहे, मला इतरही कामं आहेत. सो हे मी त्यांनी वा सुकवणार आहे तुमच्या. आणि जर असंच आपण नॉर्मल सुकवलं, असं नॅचरली जर सुकवलं त्याला वीस मिनटं तरी जातात, कारण हळदीचं लेप आहे ना ते, सो त्याच्यात पाणी असल्यामुळे ते थोडंसं वेळ लागणार त्याला सुकायला. आणि असं इथे सगळीकडे झालं लावून झालं की खालच्या चारही बाजूने सुद्धा लावून घ्यायचं तुम्ही, जिथे उरेल तिथे साईडला, बाहेरच्या आणि आतल्या साईडला. आता हे माझं झालं आहे लावून आणि हे सुकलेलं आहे छानपैकी मस्त, तुम्ही बघू शकता. आता इथे छान मी अशी रांगोळी काढते. आता इथे मी असं मस्तपैकी सेट करते असं कॅमेरा पहिला. हे बघा छान सुकलेलं आहे, खडखडीत झालेलं आहे. असं सुकून झाल्यानंतर छान मस्त अशी रांगोळी काढायची आहे. दोन साईडला स्वस्तिक काढायचे आहेत छानपैकी. त्याच्यानंतर अशी रांगोळी काढायची आहे जी मी पुढे काढलेली आहे, तुम्हाला दाखवते. मी जरा माझा मा कॅमेरा जरा सेट करते इकडून तिकडे, कारण तुम्हाला दिसण्यासाठी. हा आता इथे बघा छान असे दोन साईडला असे मस्तपैकी असे त्याला हे काढायचे चिन्ह काढायचे आहेत, उभे चिन्ह, नंतर काढायचं आहे स्वस्तिक छानपैकी. तुम्हाला हे दिसण्यासाठी मी स्लो मोशनमध्ये ठेवलेला आहे व्हिडिओ, म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित आरामात तुम्ही बघू शकता कसं काय करायचं असतं प्रोसिजर सगळी. ह्यानी ह्यानी तुम्हाला खरंच छान अनुभव येणार आहे, जसा मी घेतलेला अनुभव आहे हा. घरात पूर्ण प्रसन्न वाटतं, एकदम छान पॉझिटिव्ह एनर्जी येते घरात, असं एकदम प्रसन्न प्रसन्न वाटतो. सो हे आता कधी काढायचं हे जेव्हा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तर नेक्स्ट डे तुम्ही पुसू शकता, किंवा नेक्स्ट तुमची जी पूजा असेल चांगली अशी सा सागर संगीत अशी पूजा करतात काही जणं, तेव्हा तुम्ही हे काढू शकता. किंवा तुमच्या घरात लहान मुलं असतात, ते आत बाहेर आत बाहेर करतात, त्याचे ते ते पायात काही काही जण लहान मुलं असतात त्यांना कळत नाही, सो आत बाहेर करताना पाय देऊन जातात, मग ठसे उठतात, मग तेव्हा तुम्हाला असं वाटतं की व्यवस्थित वाटत नाही आहे ते, मग तेव्हा हे तुम्ही हे काढू शकता. आणि नंतर मग हे बघा मी छान असं केलेलं आहे दोन्ही साईडला. आता इथे मी हळद कुंकू वगैरे टाकणार आहे. आधी बाहेरची रांगोळी काढून घेणार आहे मी, छान अशी रांगोळी साधीच काढणार आहे. माझ्याकडे छाप आहेत पण आता माझ्याकडे वेळ नाही आहे, नेक्स्ट टाइम मी तुम्हाला छापाची रांगोळी दाखवणार आहे. मोस्टली मी छाप यूज करत नाही, मी हातानेच काढते आपलं जुन्या पद्धतीने, असंच आहे. अशी छान रांगोळी मी टिपक्यांची काढणार, त्या टिपक्यांची मी फुलं बन बनवणार आहे. त्याच्यामध्ये रांगोळी कधीही बाहेरच्या साईडनी काढायची, म्हणजे तुम्ही आता मी हे आत बसून लेप लावलेलं होतं, आता मी बाहेरच्या साईडला उभी आहे, बाहेरच्या साईडनीच रांगोळी काढायची कधी पण, घरात उभं राहून बाहेर रांगोळी नाही काढायची, कारण आपण लक्ष्मीला घरी बोलवतोय ना. सो तुम्ही बाहेर उभे राहून रांगोळी काढायची आहे, कधीही काढा पण बाहेर उभं राहूनच काढायची आहे. आणि रांगोळी कधीही अशी सफेद ठेवायची नसते, सफेद रांगोळी ठेवायची नाही, म्हणजे तुम्ही कलर भरा, कलर नसतीलच तर घरात हळद कुंकू भरा. मी तर हळद कुंकूच टाकते, मी क कलर तर कधीच टाकत नाही, फक्त दिवाळीच्या दिवशीच टाकते, दिवाळीच्या वेळेला. मी त्याच्यामध्ये आता हळद कुंकू टाकणार आहे, मस्त छान दिसतात असे हळद कुंकू टाकलेले. बघा छान असे फुलं काढलेली आहेत मी बोटाने, किती सुंदर वाटतात ती फुलं. आता मी थोडं लांबच काढले नाहीत, नाहीतर मी उंबरठ्याला चिटकून काढते, तुम्हाला दिसण्यासाठी मी लांब काढले आहेत. आणि आता त्याच्यात मी हळद कुंकू आता मी टाकणार आहे. हळद कुंकू मी घेतलेलं आहे. आता हळद कुंकू छान मस्त पहिलं स्वस्तिक जिथे आपण काढले होते त्याच्यावर हळद कुंकू टाकायचं आहे. उंबरठ्यावरती नंतर आपण हळद कुंकू लावायचं आहे. थोड्याशा अक्षता व्हायच्या आहेत त्याच्यावरती, दोन्ही स्वस्तिकवरती, उंबरठ्यावरती. आणि ते जे फुलं काढले त्याच्यातसुद्धा सेम तसंच करायचं आहे.
<clears throat> सॉरी. हे बघा मस्तपैकी पाच तुम्ही पाच बोटं लावायची आहेत हळद कुंकूचे, ह्या साईडला पाच तिकडे, आणि स्वस्तिकमध्ये टाकायचं आहे हळद कुंकू. आणि छान आहे बघा हे असं मस्त किती सुंदर वाटतं र पिव रेड कॉम्बिनेशन त्याचं, येल्लो रेड सुंदरच वाटते. हे बघा सुंदर वाटते. आता इथे मी हळ कुंकू लावला आहे, आता हळद टाकते थोडी थोडी, कारण हळदीवर हळद दिसणार नाही म्हणून थोडे थोडे एक शास्त्र म्हणून टाकलेले आहे. आता ह्याच्यावरती आपण फुलांवरती आपण टाकून घ्यायचं आहे. फुलं जे मी काढलेली होती त्याच्यात टाकायचं आहे आता. हे बघा मी आता टाकत आहे याच्यामध्ये फुलांमध्ये. आणि नंतर आपण त्याच्यावरती फुलं ठेवायची आहेत मस्तपैकी अशी. तुमच्या घरात जी फुलं असतील अवेलेबल, जे तुम्ही देवांसाठी आणले असेल देवघरात ठेवण्यासाठी, ती फुलं आहे बघा फुलं ठेवलेली आहेत मी. आता माझ्याकडे एकच फुल होतं, त्याच्या मी एका फुलांचे अर्ध अर्ध कट करून इथे अर्धा तिथे अर्धा आणि मध्येच ठेवले आहेत ते बघा. आणि नंतर आता आपण त्याच्यामध्ये नंतर हे सगळं झालं की मी ते दिवा लावणार आहे, जो मी कापूर लावणार आहे. ॲक्च्युली ते हे लावतात ते ज्याला काय विसरली, लोभांसारखं असतं त्याला काय, तुम्ही कमेंट्स करून सांगा काय म्हणतात, मी विसरली आता. तर इथे मी ते लावतात, पण मी इथे धु कापूर लावणार आहे. आम्ही कापूरच लाव यूज करतो. सो ही अशी पूजा करायची आहे देवाची, उंबरठ्याची. बघा छान मस्त दिसत आहे, किती सुंदर सुरेख वाटत आहे. तुमच्या घरात आनंदी राहण्यासाठी, पॉझिटिव्ह वाईब्स देण्यासाठी, पॉझिटिव्हिटी राहण्यासाठी, सगळे सुख समृद्धी लाभण्यासाठी हा उपाय करून बघा, नक्की करून बघा. मंगळवारी किंवा करा किंवा शुक्रवारी करा, हे दोन दिवसांपैकी एक दिवस तुम्ही नक्की धरून करा. हे बघा किती सुंदर वाटतंय. हे बघा असं उंबरठ्याची उंबरठ्याची पूजा केलेली आहे मी आज, जी मी तुम्हाला शेअर केली आहे. माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात हे नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा. सबस्क्राईब करा. नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी माझे जुने व्हिडिओ बघा. असेच चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी अभिराज कलेक्शनला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.